सह्याद्री शिखरे रम्यं आत्र्यानुसूयनन्दनं तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रेयं जगद्गुरुं, श्री दत्तात्रेयं जगद्गुरु. मार्गशीर्ष मास उत्तम मास. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अधिक परमेश्वराचं नामस्मरण चिंतन व्हावं आणि श्री दत्तात्रय प्रभूच्या लीळा आठवाव्या म्हणून adhyatmik speech YouTube चॅनलवर आपण धर्मवार्ता करत आहोत. श्री दत्तात्रय प्रभू आपल्याला समजले पाहिजे. श्री दत्तात्रय, दत्त आणि आत्रेय. दत्त या शब्दाचा अर्थ देणे असा होतो. आत्रेय हे पित्याचे नाव, दत्त आत्रेय म्हणजे आत्रेय ऋषीला परमेश्वराने आपला आत्माच दान केला म्हणून दत्तात्रेय. परमेश्वराने आत्री ऋषीला अनुसया मातेला आपला आत्मा दान केला म्हणजे त्यांच्या उदरी हा पूर्ण परब्रह्म परमेश्वर तो जन्माला आला. अजन्मा जन्माशी आला. परमेश्वर अजन्म आहे आणि जन्माशी आला म्हणजे आत्री अनुसयेच्या उदरी जन्म घेतला. तर परमेश्वराने आत्री ऋषीच्या अनुसयेच्या उदरी गर्भ अवतार स्वीकारला, गर्भीचा अवतार स्वीकारला. असा तो परमेश्वर आणि त्या पूर्ण परब्रह्म परमेश्वराचं स्वरूप त्या गर्भामध्ये माया देह झाली आणि मग त्यामध्ये परमेश्वराने स्वरूप ओतलं. परमेश्वर देह स्वीकार करत नाही, त्या देहामध्ये परमेश्वराने स्वरूप ओतलं म्हणून आपल्याला अजन्मा जन्माशी आला असं म्हणता येतं. परमेश्वर तो निर्वयव निराकार आहे. वाटोळा लांबोळा गोल ऐसा आकार नाही, कृती नाही, वस्तू नाही, वस्तूचं रूप नाही, पण त्या मायेने देह आकारलं आणि त्या मायेच्या देहामध्ये जसं रसधातू होती, आधी शेणाची प्रतिमा आकारे वरून मेणाचं कवच देतो, वरून शेणाचं कवच देतो, मग रस होती म्हणजे रसधातू होती. तसं मायेने आधी देहाची प्रतिमा कारली, माया देह झाली. मनुष्यवेषधारे होती, माया वेशधारे होती, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचं वचन आहे. मायेचं देह धारण करतात, माया ही परमेश्वराची देह होती म्हणून आणि त्या मायेच्या देहामध्ये परमेश्वर स्वरूप होतात. तसं दत्तात्रय प्रभूंनी त्या देहामध्ये स्वरूप ओतलं. इथं म्हणजे परमेश्वर तो निराकार, याला काही बाधा येत नाही. आणि जन्माला आला म्हणजे त्या देहामध्ये स्वरूप ओतलं. तर अशी परमेश्वराची अगाध लीळा, अगाध कीर्ती सर्वसामान्य समज मनाला हे अतर्क्य आहे, न कळणारी गोष्ट आहे, न उमजणारी गोष्ट आहे. परमेश्वर समजून घ्यायचा तर तशी पात्रता, तशी नम्रता आपल्याला अंगीकारावं लागते आणि परमेश्वराची प्रार्थना करावं लागते. परमेश्वराचे उठले बैसले ठाय उमटून आणि समजण्यासाठी त्या परमेश्वराची प्रार्थना ही अत्यंत आवश्यक आहे, गरजेची आहे. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंनी अनुसया मातेच्या उदरी अवतार धारण केला बद्रिकाश्रमाला, आत्री ऋषीचा आश्रम, आणि त्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंनी अवतार धारण केला. श्री दत्तात्रय प्रभू उभयदृश्य पर आणि आवर आणि चहुयुगी अवतार, अनेक का अवतार कार्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी अनेक लीळा केल्या. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूची महती थोरवी ऐकून मदळसा नावाची एक भक्तबाई, तिने आपले 6 पुत्र श्री दत्तात्रय प्रभूच्या भक्तीला लावले. 6 पुत्र, 7 पुत्र होते तिला, पण 6 पुत्र परमेश्वराकडे लावले, भक्ती मार्गात लावले. संसार नाशिवंत दुःखरूप मोह माया आणि भ्रम पाडणारा संसार आहे. असं ज्यावेळेस मदलसेला साक्षात्कार झाला त्यावेळेस तिने आज्ञाधारक तिचे पुत्र, आईची आज्ञा मानणारे पुत्र, मग तिने परमेश्वर मार्गाला 6 पुत्र लावले. सातवा आर्ळक राजा परमेश्वर भक्ती करावी आणि या मनुष्य जन्मामध्ये ईश्वर जोडावा, परमेश्वराचा मोक्ष जोडावा अशी तिची इच्छा होती. तिने पुष्कळ आर्ळक राजाला श्री दत्तात्रय प्रभूच्या लीळा, कथा, वार्ता, परमेश्वर अवताराचं सामर्थ्य सांगितलं, पण तो काही देव भक्ती मार्गामध्ये लागण्यासाठी प्रवृत्त झाला नाही आर्ळक राजा. मग तिने काय केलं की आपल्या भावाला सांगितलं की आर्ळक राजाला युद्धामध्ये परावृत्त करा, तो माझी आज्ञा ऐकत नाही, परमेश्वराच्या भक्तिमार्गाला लागत नाही. न ऐकता ती थांबली नाही, सांगून थांबली नाही तर कृतीमध्ये म्हणजे भावाला सांगून तिने त्या आर्ळक राजा संग आपलं युद्ध करायला लावलं. आणि युद्ध करायला लावल्यानंतर तो म्हणजे त्या राजाने त्याला परावृत्त केलं. परावृत्त केलं आणि दंडाला एक चिठ्ठी बांधली होती. आणि त्यावेळेस जितके म्हणजे जे पर्याय तुझे संपतील, हा तुझ्या जीवनामध्ये आनंद उरणार नाही, दुःखच तुझ्या जीवनामध्ये राहील आणि तप्तायमान तू होशील. अशा वेळेस ही चिठ्ठी तू उघडून पाय, अशी मायेची आज्ञा त्याला होती, म्हणजे आईची आज्ञा होती. मदळसा आईची आज्ञा त्या आर्ळक राजाला होती. ज्या वेळेस या सुख म्हणजे दुःखातून सुखातून आणि तू दुःखमय होशील, त्यावेळेस मी सांगितलेले हे जे काही या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे ते उघडून पाय, असं आर्ळक राजाला सांगितलं होतं. मग काशीराजाने युद्धामध्ये परावृत्त केलं आणि तिने ताप पावला. आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक तिन्ही ताप प्राप्त झाले. जीवनामध्ये आनंद उरला नाही, दुःखच भरलेलं आहे. मातेने पुष्कळ त्याला प्रयत्न केला पण ऐकलं नाही. मग शेवटचा उपाय म्हणून मदळसा राणीने भावाला सांगितलं की याला येनकेन प्रकारे तो परमेश्वर मार्गी लागला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. बाकीचे 6 पुत्र त्यांनी माझी आज्ञेचा आदर केला, मी जे म्हणेल ते ऐकलं, पण हा ऐकत नाही. मग अशा प्रकारे उपाय करून त्या आर्ळक राजाला त्या मदळशीच्या भावाने युद्धामध्ये परावृत्त केलं. आणि ज्या वेळेस तो जीवनामध्ये आनंद उरला नाही, दुःखच उरलेला आहे, आणि मग रानावनामध्ये, अरण्यामध्ये, जंगलामध्ये फिरत असताना त्यावेळी त्याला ती चिठ्ठी मातेची आठवली आणि मग दत्तात्रय प्रभूची भेट झाली. त्याच्यात सांगितलं होतं की श्री दत्तात्रय प्रभूची तुला भेट होईल. आणि मग त्याने ते मातेचा संदेश वाचून पाहिला आणि मग श्री दत्तात्रय प्रभूची भेट झाली आणि देवाने आशीर्वाद पर आशीर्वचन दिलं. शंभली शंभली म्हणजे तप्तायमान झाला होता, दुःखमय जीवन झालं होतं, व्याकुळ झाला होता तो, जीवनामध्ये आनंद संपलेला होता. असे आर्ळक राजाला तिन्ही तापाचे प्रस्तावे पावले असताना अशा समयी श्री दत्तात्रय प्रभूंनी शंभुली शंभुली म्हणून अभिवचन दिलं, म्हणजे शांत हो, शांत हो, शांत हो. आणि मग श्री दत्तात्रय प्रभूची भेट झाली आणि दत्तात्रय प्रभूपासून त्याने धर्म उपदेश घेतला आणि भक्ती मार्गाला लागला म्हणतो. तर अशा प्रकारे परमेश्वराने श्री दत्तात्रय प्रभूंनी त्या आर्ळक राजाला आनंद देऊन सुखी केलं. म्हणून दत्तात्रय प्रभूचा अवतार हा मोक्षदायक अवतार आहे, दुःख निवारण करणारा अवतार आहे, संसारातील पीडा दूर करणारा अवतार आहे, दुःखाची नाश करणारा हा अवतार आहे, दुःखापासून जीवाला मुक्त करणारा हा अवतार आहे, संसारातील व्याधीपासून मुक्त करणारा हा अवतार आहे. परंतु जीवाने परमेश्वर म्हणतात आम्ही नाथ आहोत, पण जीवाने अनाथ व्हायला पाहिजे. आणि जीवाने परमेश्वराकडं इच्छा व्यक्त करायला पाहिजे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की भक्ती आचरायला पाहिजे, ज्ञान श्रवण करायला पाहिजे, आचार करायला पाहिजे. आचाराने विचाराने, विचाराने आचारावर आरूढ होऊन परमेश्वर भक्ती मार्गावर चाललं तर परमेश्वर त्या जीवाचे दुःख नाहीसे करतात. म्हणून परमेश्वर हा समजून घेणे अत्यंत महत्वाचा आहे. हा विषय मार्गशीर्ष महिन्यामध्ये परमेश्वराची भक्ती या जीवाला घडावी म्हणूनच परमेश्वराचा अवतार या चारही युगामध्ये झालेला आहे. चारही युगामध्ये अवतार होण्याचं कारण म्हणजे चारही युगातल्या लोकांना परमेश्वरापासून ज्ञान होणार आणि हे सकळ जीव भक्ती मार्गाला लागणार, मोक्ष मार्गाला लागणार. म्हणून असा एकच अवतार आहे जो चारही युगामध्ये आहे आणि पुन्हा पर आणि उभय शक्तीचा स्वीकार केलेला आहे आणि पुन्हा दातृत्वाचा स्वीकार केलेला आहे. पुन्हा जीवाचं दुःख नाहीस करण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. फक्त जीवाने आर्त करावी, जीवाने परमेश्वराची आवडी धरावी, जीवाने परमेश्वराची प्रीती करावी. देव माझा मी देवाचा म्हणावं, तेव्हा देव म्हणतो हा जीव माझा आहे. म्हणजे परमेश्वराने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं की जे चेहरे ठाई ते चेहरे ठाई. आपल्याला जर परमेश्वराची आवडी असेल, नामस्मरण असेल, चिंतन असेल तर परमेश्वरही आपलं चिंतन करतात. या वचनावरून, या वचनाच्या भावार्थावरून जाणावं. म्हणून बंधूंनो, आपल्या जीवनामध्ये आनंद कसा निर्माण होईल, सुख कसं प्राप्त होईल, संसार कसा सुखाचा होईल, हा प्रयत्न आपण केला पाहिजे. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आम्हाला दत्तात्रय प्रभूचा अवतार सांगितलेला आहे. या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आद कारण म्हटलं. या मार्गाला श्री दत्तात्रय प्रभू आद कारण आहे. म्हणून परमेश्वर हा सर्वज्ञ असतो, सर्व जाणणारा असतो. तुम्ही अंतकरणामध्ये श्रद्धा प्रीती ठेवली त्याचा स्वीकार तो परमेश्वर करतो. अशा प्रकारे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण परमेश्वराचं चिंतन करूया आणि मनन करूया, लीळा आठवूया, ज्ञान श्रवण करूया आणि आपला काळ सुखाचा करूया. एवढं या ठिकाणी नमूद करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.